रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांचा जत तालुक्यातील पहिल्या टप्प्याचा दौरा पूर्ण. महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांचा पहिला टप्प्याचा दौरा पूर्ण झाला. जत तालुक्यातील पांढरेवाडी, जाल्याळ खुर्द, सिद्धनाथ, उंटवाडी, देवनाळ, मेंढीगिरी, आसंगी तुर्क यासह अनेक गावामध्ये त्यांचा प्रचार दौरा संपन्न झाला. यावेळी भाजपा जत विधानसभा निवडणूक प्रमुख तमनगौडा रवी पाटील, आमदार गोपीचंद पडळकर, जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे, डॉक्टर रवींद्र आरळी यांच्यासह अजिंक्यतारा विद्या प्रति प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रभाकर भाऊ जाधव, माजी सभापती रमेश बिराजदार, भाजपचे माजी अध्यक्ष चंद्रकांत गुड्डोडगी यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी सिद्धनाथ येथे प्रचार दौऱ्यात आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगली जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलण्याचा इतिहास खासदार संजय काका पाटील यांनी घडविला आहे. जत तालुक्यातील दुष्काळाचा कलंक पुसण्यासाठी टेंभू ताकारी म्हैसाळ योजना पूर्ण होत आहेत. म्हैसाळ योजनेचे राहिलेले काम येत्या दोन वर्षात पूर्ण होणार असून जत तालुका शंभर टक्के ओलिताखाली येणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.